केंद्रीय मंत्री अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावर असून त्यांनी महाराष्ट्रात लोकसभेचे रणशिंग फुंकले आहेत. अमित शहा यांच्या दौऱ्यावर शरद पवार, उद्धव ठाकरे यांनी सडकून टीका केली. महायुतीतील जागा वाटपाचा वाद मिटवण्यासाठी अमित शहा यांनी मंगळवारी रात्री उशिरा बैठक बोलावली होती. या बैठकीला शिवसेनेचे नेते आणि मुख्यमंत्री eknath Shinde आणि राष्ट्रवादीचे नेते उपमुख्यमंत्री Ajit pawar उपस्थित होते. eknath Shinde गटाला 22 तर राष्ट्रवादीला 16 जागा पाहिजे होत्या. त्यामुळे भाजपाची डोकेदुखी वाढलेली दिसून येत होती. या बैठकीमध्ये अमित शहा यांनी भाजपाने केलेले सर्वेक्षण, उमेदवाराची निवडून येण्याची क्षमता हे मुद्दे लक्षात घेऊन जागा वाटप करावी असे सांगितले. ज्या जागांसाठी भाजपा नेते अडून बसले असतील परंतु त्या ठिकाणी मित्र पक्षाचा नेते निवडून येण्याची क्षमता असेल तर त्या ठिकाणी भाजपाने हट्ट धरू नये असे अमित शहा म्हणाले. 400 जागा जिंकायचा आहे हे लक्षात घेऊन कामाला लागा असे अमित शहा यांनी सांगितले. भाजपाने लोकसभासाठी 195 उमेदवारांची यादी जाहीर केली आहे, परंतु महाराष्ट्रात जागा वाटप न झाल्याने महाराष्ट्रातील कोणत्याही मतदारसंघाचा त्यात समावेश केलेला नाही. त्यानंतर जागा वाटपाचा तिढा अमित शहा यांच्या मध्यस्थीनंतर सुटल्याचे दिसून येते. येत्या 7 मार्चला भाजपाकडून दुसरी यादी जाहीर होण्याची सूत्रांकडून माहिती देण्यात येत आहे. यामध्ये महाराष्ट्रातील मतदारसंघ आणि उमेदवाराचा समावेश असेल. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.